नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी कृपा दृष्टी या यूट्यूब चॅनलवर. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, त्याचबरोबर शेजारचे बेल आयकॉनचे बटनही प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल, म्हणजेच तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या हिंदू धर्मामध्ये मार्गशीर्ष महिन्याला खूप महत्त्व आहे. हा महिना अतिशय पवित्र मानला जातो. उद्या अठरा डिसेंबर, वार आहे सोमवार आणि उद्या आलेली आहे सर्वात मोठी चंपाषष्ठी. चंपाषष्ठीचं एक विशेष महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील षष्ठी तिथीला चंपाषष्ठी जी आहे ती साजरी केली जाते. या दिवशी व्रतसुद्धा केलं जातं. चंपाषष्ठी हे व्रत भगवान शिव आणि माता पार्वती आणि खंडेरायाचे ज्येष्ठ पुत्र जे आहे कार्तिकी यांना समर्पित आहे. खंडेराया, खंडोबा, भगवान मार्तंड भैरव आणि मल्हारी यासारख्या अनेक नावाने ओळखले जातात. चंपाषष्ठीचे दिवशी ज्या ठिकाणी या खंडोबा रायाचे देवस्थान आहे त्या ठिकाणी ही चंपाषष्ठी आहे ती अगदीच आनंदाने आणि उत्साहाने थाटामाटात साजरी केली जाते. त्याचबरोबर या चंपाषष्ठीच्या दिवशी अनेक सेवा आणि उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाचा एक प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला थोडेसे काळे तीळ जे आहे ते अशा ठिकाणी अर्पण करायचे आहेत, ज्यामुळे रात्रीतून तुमचे नशीब बदलेल आणि पुढच्या सात पिढ्या आपल्याला काहीच कमी पडणार नाही. असा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. हा उपाय जो आहे तो उपाय आपल्याला आपल्या आयुष्यात सगळ्या अडचणी, दोष, संकट दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्याबरोबर आपल्या आयुष्यामध्ये धनधान्य, संपत्ती, ऐश्वर हे कायम टिकून राहावे यासाठी सुद्धा आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय जो आहे हा उपाय तुम्ही सकाळी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. या कलशामध्ये तुम्हाला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहे. यानंतर तुम्हाला बेलपत्र घ्यायचे आहे. पाच बेलपत्र किंवा एकवीस बेलपत्र तुम्हाला घ्यायचे आहेत. यानंतर थोडेसे एका वाटीमध्ये तुम्हाला मध घ्यायचा आहे आणि यानंतर तीन ही वस्तू घेऊन तुम्हाला शिवमंदिरामध्ये जायचं आहे. शिवमंदिरामध्ये गेल्यावर नंतर ज्या पाण्यामध्ये आपण तीळ टाकले आहे तर ते पाणी जे आहे ते तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. शिवलिंगावरती अर्पण करत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. जर तुम्ही स्त्रिया स्त्री असाल तर स्त्रियांनी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर आपण जे बेलपत्र घेऊन गेलेला आहात, पाच किंवा एकवीस बेलपत्र तुम्हाला घेऊन जायचे आहे. यानंतर हे बेलपत्र जे आहे तर या बेलपत्रामध्ये तुम्हाला थोडासा मध लावायचा आहे, म्हणजे मधामध्ये तुम्हाला ते बेलपत्र बुडवायचे आहे. तर आता बेलपत्राचा जो गुळगुळीत भाग असतो तो तुम्हाला उलटा असा शिवलिंगावरती अर्पण करायचा आहे. हे पाणी आणि बेलपत्र अर्पण करून झाल्यावर तुम्हाला शिवलिंगाजवळ बसायचे आहे. शिवलिंगाजवळ बसून तुम्हाला भगवान शंकराची प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर भगवान शंकराच्या खंडोबा रूपाचं तुम्हाला नामस्मरण करायचं आहे आणि या नंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुमच्या मनातील सगळ्या इच्छा पूर्ण होण्यासाठी, घरामध्ये सुखशांती समृद्धी ही कायम टिकून राहण्यासाठी, सर्व दोष अडचणी संकट नष्ट करण्यासाठी, आयुष्यामध्ये धनधान्य संपत्ती ही कायम टिकून राहण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि हा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर दुसरा उपायसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुमच्या घरामध्ये वारंवार एखादी व्यक्ती ही आजारी पडत असेल किंवा आजारी आहे तर तुम्हाला तिला दवाखान्यात हॉस्पिटल करूनही जर काही फरक पडत नसेल, कोणताही गुण येत नसेल तर तुम्हाला उद्यापासून म्हणजे उद्या चंपाषष्ठीपासून तुम्हाला एक उपाय करायचा आहे. सुरुवात उपायाला सुरुवात करायची आहे. तर तुम्हाला रोज एक तांब्याच्या भांडं घ्यायचं आहे. त्या तांब्याच्या कलश कलशामध्ये तुम्हाला काळे तीळ टाकून पाणी भरून घेऊन शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. अर्पण करताना तुम्हाला सतत ओम नमः शिवाय मंत्राचा जप करत राहायचा आहे. हा जप करून झाल्यावर तुम्हाला एक शमीचे फूल आणि बेलपत्र जे आहे ते तुम्हाला शंकराला अर्पण करायचे आहे. आणि तुमची जी एक इच्छा असेल, तुमचा जो पण आजार असेल तर त्या आजारातून तुम्हाला बाहेर येण्यासाठी भगवान शंकरांना प्रार्थना करायची आहे. असं केल्याने तुमचे सर्व आजार हे हळूहळू नष्ट होतील आणि तुम्ही निरोगी व्हाल. सोबत तुम्हाला शनिदोष असेल तर तुमच्या शनी शनिदोषातून तुमची सुटका होईल. त्याबरोबरच तुमच्या घरामध्ये तुमचं एखादं लहान मूल असेल, ते जर वारंवार आजारी पडत असेल तर हा उपाय तुम्ही नक्की करू शकता. त्याचबरोबर तुमच्या घरात एखादी आजारी व्यक्ती असेल, दवाखाना करूनही त्या व्यक्तीला फरक पडत नसेल तर तुम्ही हा एक उपाय उद्यापासून नक्की चालू करा. उद्यापासून तुम्हाला कंटिन्यू एकवीस दिवस हा उपाय दररोज करायचा आहे. आणि हा उपाय जर आजारी असणारी व्यक्तीने केला तर अतिशय उत्तम, परंतु आजारी व्यक्तीला करणे शक्य नसेल तर तुम्ही सुद्धा त्या आजारी व्यक्तीच्या वतीने हा उपाय दररोज करू शकता. एक तांब्याच्या भांडं घेऊन त्या तांब्याच्या भांड्यामध्ये थोडे काळे तीळ टाकून एक शमीचं फूल आणि बेलपत्र घेऊन रोज तुम्ही शिवमंदिरात जाऊन ते महादेवाला अर्पण करायचे आहे आणि हा उपाय तुम्हाला कंटिन्यू एकवीस दिवस चालू ठेवायचा आहे. त्यानंतर पहा, तुम्ही केलेला हा उपाय आहे त्यामुळे तुमच्या घरातील आजारी व्यक्तीमध्ये हळूहळू फरक दिसू लागेल. हा उपाय खूप प्रभावी आहे, त्यामुळे तुम्ही नक्की करा. त्याचबरोबर पहिला उपायसुद्धा चंपाषष्ठीला आपल्याला आवर्जून करायचा आहे. काळे तीळ जे आहे या काळ्या तिळांचा जो उपाय आहे तो आपल्याला आवर्जून करायचा आहे. त्यामुळे या उपायामुळे आपलं दारिद्र्य जे आहे ते संपूर्णपणे नष्ट होत जाईल आणि सुखशांती टिकून राहील. यासाठी तुम्ही हा उपाय चंपाषष्ठीला नक्की करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.